Growmore investment finance company Shirdi या कंपनीचे संचालक व इतरांनी चांगला परतावा देतो असं आमिष दाखवून व फिर्यादीचा विश्वास संपादन करून फिर्यादीचे एकूण आठ लाख रुपयांची फसवणूक करून ते पसार झाले. फिर्यादीच्या फिर्यादीवरून राहता पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर दोनशे त्र्याहत्तर दोन हजार पंचवीस बी एन एस दोन हजार तेवीसचे कलम तीनशे अठरा दोन, तीनशे अठरा चार, तीनशे सोळा दोन, तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल आहे. त्याचा पुढील तपास आर्थिक गुन्हे शाखा करते आहे. सदर गुन्ह्याच्या तपासात आरोपी भूपेंद्र राजाराम सावळे, वय वर्ष सत्तावीस, राहणार नांदुर्की रोड, साई भक्ती भूषण निवास, श्रीकृष्ण नगर, शिर्डी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर यांच्याकडे सदर तपासाच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्याने शेअर मार्केटच्या चढउतारामध्ये मोठ्या प्रमाणात घाटा झाल्यामुळे गुंतवणूकदारांचे पैसे वापस करू शकलो नाही असं सांगितलं. त्याच्याकडील जनतेच्या ठेवी व परतावाबाबत माहिती विचारली असता त्याने सांगितलंय की पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मला स्थानिक गुन्हे शाखेचे police sub inspector Tushar Dhakrao व त्यांच्यासोबतच्या तीन पोलीस कर्मचारी यांनी मी माझे दोन भाऊ व मित्र असं नाशिककडे फॉर्च्युनर गाडीने जात असताना लोणीजवळ अडवून म्हणाले, तुझ्याकडे कोणतंही आर बी आयचं लायसन्स नसताना जनतेकडून पैसे गोळा करून त्यांची फसवणूक करतो म्हणून तुझ्यावर गुन्हा दाखल करतो. त्यानंतर फिर्यादी हे त्यांना माझ्यावर कोणतीही कार्यवाही करू नका, मी कोणाचीही फसवणूक केलेली नाही, मला विनाकारण कोणत्याही खोट्या गुन्ह्यात अडकवू नका असे बोलले. त्यावर ते त्यांच्यासोबतचे कर्मचारी मला म्हणाले, तुला जर यातून सुटायचं असेल तर तू आम्हाला एक कोटी पन्नास लाख रुपये नगद स्वरूपात दे. त्यानंतर मी तुषार धाकराव साहेब व सोबतचे कर्मचारी मनोहर गोसावी, बापूसाहेब फुलाणे, गणेश भिंगारदे यांना माझ्याकडे नगद स्वरूपात पैसे नाहीत, मी नगद पैसे देऊ शकत नाही असं म्हणालो. त्यानंतर धाकराव साहेब व सोबतच्या पोलिसांनी फिर्यादी व त्यांच्यासोबतचे त्यांचे दोन भाऊ व मित्र यांना अहिल्यानगर येथील पोलीस अधीक्षक कार्यालयाचे आवारातील पार्किंगमध्ये घेऊन आले. तिथे थांबल्यावर धाकराव साहेबांनी मला ऑनलाईन एक कोटी पन्नास लाख रुपये द्या असं सांगितलं. त्यावर विनाकारण एखाद्या खोट्या गुन्ह्यात अडकवण्याच्या भीतीमुळे फिर्यादींनी तुषार धाकराव यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी दिलेल्या अकाउंटवर ऑनलाईन एक कोटी पन्नास लाख रुपये ट्रान्सफर केले अशी माहिती दिली असता त्याबाबत सदर तपासादरम्यान चौकशी केली असता तुषार धाकराव व त्यांच्यासोबतचे तीन पोलीस अंमलदार यांनी सदर गैरकृत्य केल्याचं दिसून आलं. याबाबत तपास अधिकारी यांनी दिलेल्या अहवालानुसार एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी police sub inspector Tushar Chhaburao Dhakrao व police head constable Manohar Sitaram Gosavi, police head constable Bapusaheb Raosaheb Folane, police head constable Ganesh Prabhakar Bhingarde सर्व स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना शासन सेवेतून निलंबित करण्यात आलं. याबाबतची प्राथमिक माहिती चौकशी सुरू आहे. चौकशी अधिकारी म्हणून पोलीस निरीक्षक डॉक्टर शरद गोरडे, आर्थिक गुन्हे शाखा यांच्याकडे चौकशीसाठी अधिकार देण्यात आले. दीपक साळवेसह NEWS fourteen Rahuri.